कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड होणार आहे. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्जमाफीबद्दल अधिकृत घोषणा आता करण्यात आली आहे. ती म्हणजे दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शेतकऱ्यांची कर्जमाफी आता करण्यात येणार आहे. दिवाळीला शेतकऱ्यांचं तोंड गोड करणार आहे सरकार. आता शेतकऱ्यांना डबल खुश करणार आहे. दोन ऑगस्टला पीएम किसानचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सरकारने दिले होते. त्यानंतर सप्टेंबर महिन्याच्या नऊ तारखेला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना बँकेमध्ये सरकारने दिले. पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसचा रखडलेला शेतकऱ्यांना काहींना मिळाला आहे, तर काहींना अजून दोन तीन दिवसांमध्ये मिळणार आहे. तसेच नुकसान भरपाई सरकारकडून महापुरामध्ये जी झाल्या तर ती जाहीर करण्यात आल्या. सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळते. त्यातच एक महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ती म्हणजे शेतकऱ्यांना येणाऱ्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीच्या निमित्ताने आता शेतकऱ्यांचं तोंड गोड होणार आहे. म्हणजेच दोन लाखांची सरसकट कर्जमाफी आता करण्यात येणार असल्याची मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आली आहे. परंतु सर्वच शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार नाही. फक्त वीस जिल्ह्यांची कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या मुहूर्तावर करण्यात येणार आहे. उरलेल्या जिल्ह्यांना थोडी वाट पाहावी लागणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. मग आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या वर्षापासून ते कोणत्या वर्षापर्यंत कर्जमाफी या ठिकाणी करण्यात येणार, कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या नियमानुसार बाहेर काढलं जाणार, याची सविस्तर अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सांगणार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बँकांची कर्जमाफी करण्यात येणार, सर्व सविस्तर अपडेट आत्ता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी कर्ज त्या ठिकाणी घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सांग सांगण्यात आलं आहे. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या दोन वर्ष झालं शेतकरी कर्जमाफी आज होईल उद्या होईल वाट बघत होते. अखेर सरकारच्या माध्यमातून अधिकृत घोषणा झाल्या वीस जिल्ह्यांची कर्जमाफी दिवाळीच्या निमित्ताने होणार आहे. कोणत्या जिल्ह्यांची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची होणार आहे, तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी आनंदाची बातमी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आनंदाची बातमी म्हणावी लागेल ते म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट दोन लाख रुपयांची कर्जमाफी. दिवाळीला आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केल्या आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट त्यांनी ही पण दिली, ती म्हणजे येणाऱ्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला या दिवशी फक्त वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. त्यामुळे आता सरसकट या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ होणार आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. त्यापैकी छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त वीस जिल्हे यामध्ये आता पात्र ठरवण्यात आले आहेत. त्यामुळे वीस जिल्ह्यात तुमचा जिल्हा आहे का, सर्व कर्ज काढल्या शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघायचं आहे. वीस जिल्ह्यांची यादी आता तुम्हाला त्या ठिकाणी समोर आली आहे. ती आता यादी प्रसिद्ध सुद्धा करण्यात आल्या. त्यामध्ये वीस जिल्ह्यांचा समावेश आहे. आपल्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्यापैकी सोळा जिल्ह्यामध्ये अजून शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. फक्त वीस जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आता समोर आली आहे. कोणत्या वीस जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या ते तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा आता होणार आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून आता देणार असल्याची मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आला आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. जाहीर यादी करण्यात आल्या. या यादीमध्ये टोटल वीस जिल्ह्यांची लिस्ट सांगण्यात आले आहेत. जर वीस जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा आता फायदा होणार आहे. येत्या दिवाळीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी तुमचे बँकेतील दोन लाख रुपयांचे कर्जमाफ त्या ठिकाणी झाले, अशा प्रकारचे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कर्ज त्या ठिकाणी माफ केलं जाईल अशी घोषणा त्या ठिकाणी करतील. आता लगेचच तुम्हाला वीस जिल्ह्यांची यादी सांगतो. सर्वांनी आता लक्षपूर्वक बघायचं आहे. तुमचे सरसकट दोन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी या ठिकाणी जाहीर करण्यात आल्या. बघा या ठिकाणी आता यादी समोर आल्या. आता बघा या ठिकाणी पहिला नंबर जो त्या ठिकाणी आता यामध्ये सांगण्यात आला आहे तो म्हणजे आता पालघर जिल्हा. त्यानंतर दोन नंबर जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या दोन जिल्ह्यांची कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आल्या. परंतु आता एक सूचना सरकारकडून सांगण्यात आली आहे, ती म्हणजे आता कर्जमाफी होण्यासाठी थोडेच दिवस बाकी आहेत, कारण दिवाळी आता थोडेच दिवस बाकी राहिल्यात. दसरा त्या ठिकाणी आलायच म्हणायचा आहे आणि दिवाळी लवकरच तुम्हाला आता येणं येणार आहे. थोडे दिवस राहिलेत, तुम्हाला पण माहीत आहे. मग यावर काय करू शकते आता बँका? तुम्हाला कर्ज भरा कर्ज भरा असं त्या ठिकाणी सांगू शकते, परंतु ते मनावर तुम्ही घेऊ नका, कारण तुम्ही जर आत्ता कर्ज भरलात तर सरकार तुमची कर्जमाफी करणार नाही. त्यानंतर बघा आता पुढचे जिल्हे सांगण्यात आले ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं बीड आणि जालना या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी शेतकऱ्यांची आता या ठिकाणी करण्यात येणार असल्याची मोठी अपडेट आता समोर आली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे रायगड. त्यानंतर चौथा जिल्हा आहे नाशिक, पाचवा जिल्हा जळगाव, सहावा जिल्हा आहे रत्नागिरी, सातवा जिल्हा आहे धुळे. तर या जिल्ह्यांची सुद्धा सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर आठवा अहमदनगर त्या ठिकाणी नंदुरबार जिल्हा आहे. त्यानंतर पुणे, कोल्हापूर, त्या ठिकाणी सोलापूर, जालना, सातारा, त्या ठिकाणी वर्धा, त्या ठिकाणी भंडारा, त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रपूर आणि सगळ्यात महत्त्वाचे जिल्हे राहिले ते म्हणजे नांदेड आणि लातूर. या जिल्ह्यांची सर्वात पहिल्यांदा टप्प्यामध्ये ही कर्जमाफी आता करण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.